जय शिवराय मित्रांनो, soybean कापूस अनुदानाविषयी नवीन एक अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. गेल्या वर्षी म्हणजे 2023ला भावांतर योजनेअंतर्गत कापूस आणि soybean ला ज्या प्रकारे अनुदान शासनाने दिलं होतं त्याच पद्धतीमध्ये आता 2024मध्ये कापूस आणि soybean अनुदानाला कमीत कमी शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरी अनुदान देण्याची आवश्यकता आहे. कारण यावर्षी soybean चा भाव हे शेतकऱ्यांनी जवळपास 4,000 ते 4100 रुपयामध्ये मोठ्या प्रमाणात soybean विकल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि केंद्र सरकारने हमी भाव म्हणून 4892 रुपयाचा हमी भाव हे ठरवून दिला होता, परंतु शेतकऱ्यांचं या भावात soybean विक्री झालं नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात एका क्विंटल मागं जवळपास 700 ते 800 रुपयाचा फटका ही शेतकऱ्याला बसलेला आहे. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन मागल्या म्हणजे आता निवडणुका पार पडल्या होत्या, त्या निवडणुकामध्ये महायुतीने असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना कमी भावामध्ये soybean आणि कापूस विक्री करावं लागत आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये आम्ही ज्या प्रकारे शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत 5,000 रुपये हेक्टरी soybean आणि कापूसला अनुदान दिलं, त्याच पद्धतीमध्ये यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांना कमी भाव विकलेल्या शेतकऱ्यांना सरसकट soybean कापूस भावांतर योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारचं अनुदान देऊ असं हे यावेळेस विधानसभे निवडणुकीपूर्वी घोषित केलं होतं. परंतु आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने अनुदानाविषयी 2024 मधल्या कापूस आणि soybean एक शब्दसुद्धा काढला नाही. आता लवकरात लवकर या शेतकऱ्यांना आपल्या अनुदान देण्याची आवश्यकता आहे आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात बजेट निर्माण करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना कमीत कमी 10,000 रुपये हेक्टरी soybean कापूस अनुदान देण्याची आवश्यकता आहे. कारण गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये कापूस आणि soybean अनुदानाविषयी बरेच शेतकरी त्याच्यामध्ये अजून खूप शेतकऱ्यांना वंचित आहेत, त्यांना आधी लवकरात लवकर पैसे देऊन या 2024मध्ये कापूस आणि soybean अनुदान लवकरात लवकर करा एवढी अपेक्षा आहे. कारण आता जर यांनी लवकरात लवकर जर पैसे नाही दिले तर शेतकऱ्यांच्या रोषाला याला समोर जावे लागेल आणि येणाऱ्या जे महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समितीचे ज्या निवडणुका होणार आहेत यावेळेस या महायुतीला झटका दिल्याशिवाय जनता राहणार नाही. म्हणून लवकरात लवकर यांना कमीत कमी 10,000 रुपये हेक्टरी soybean कापूस अनुदान देण्याची आवश्यकता आहे, अन्यथा यांना परिणाम भोगावे लागतील. हे एक तुमच्यासाठी अपडेट होतं मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.